नंदुरबार जिल्ह्यातील लोकसभा उमेदवारांसाठी चौथ्या चरणाची मतदान प्रक्रिया काल पार पडली. साक्री तालुक्यात 63.93% मतदान झाल्याची माहिती आहे. तर नंदुरबार जिल्ह्यामधून भारतीय जनता पक्षाकडून डॉक्टर हिना गावित यांना उमेदवारी दिली होती, तर काँग्रेस पक्षाने ॲडव्होकेट गोपाळ पाडवी यांना उमेदवारी दिली होती. या निवडणूक मतदानासाठी साक्री तालुक्यातून एकूण 63.93% मतदान होऊन मतदार बांधवांनी आपला मतदानाचा अधिकार बजावून चांगला प्रतिसाद दिला आहे. यावेळी साक्री तालुक्यातील दिव्यांग, वृद्ध, महिला, पुरुष यांनी देखील आपला मतदानाचा अधिकार बजावला आहे. साक्री तालुक्यात शांतता सुव्यवस्था राखण्यासाठी पोलिसांचा चांगलाच बंदोबस्त राखण्यात आला होता. निवडणूक निर्णय अधिकारी नितीन कुमार मुडावरे, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार साहेबराव सोनवणे यांच्या मार्गदर्शनाने साक्री तालुक्यात शांततापूर्वक मतदानाची प्रक्रिया पार पडली. Ratanlal Sonawane, Star Maharashtra News, Sakri.